आपलं आगरी पद्धतीचं असं हे छानसं सुकं चिकन तयार झालेलं आहे. हे चिकन तुम्ही तांदळाची भाकरी, भात, चपाती यासोबत एन्जॉय करू शकता. आगरी पद्धतीचं सुकं चिकन बनवण्यासाठी इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला आपण मॅरिनेट करूया. इथे मी पाव चमचा हळद घालत आहे. त्याचबरोबर मॅरिनेशनसाठी 1 छोटा चमचा जाड मीठ घालत आहे. या मिठाने चव फार छान येते. आता हे हळद आणि मीठ चिकनला व्यवस्थित आपण चोळून घ्यायचंय. हळद आणि मीठ मी चिकनला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता हे चिकन 15 मिनिटं असंच आपल्याला साईडला ठेवायचंय. चिकनमध्ये घालण्यासाठी वाटण तयार करूया. इथे मी कढईत तेल तापत ठेवलंय. यामध्ये आता मी 2 मध्यम आकाराचे कांदे घालते. हे मी असे लांब लांब चिरून घेतले. कांदा थोडासा परतला की यामध्ये 1.5 इंच चिरलेलं आलं आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या या कांद्यात घालायच्यात. आता यामध्ये अर्धा वाटी किसलेलं ओलं खोबरं मी घालतेय. ओलं खोबऱ्याच्या जागी तुम्ही सुकं खोबरं देखील वापरू शकता. आता यामध्ये 1 टेबलस्पून धणे, 8 ते 10 काळी मिरी आणि मूठभर कोथिंबीर, डेटासकटच आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, यामध्ये घालायची आहे. वाटणातील सर्व साहित्य अगदी व्यवस्थित खमंग खरपूस आपलं परतून झालेलं आहे. आता चिकनला फोडणी देऊया. इथे मी कढईमध्ये थोडं तेल तापत ठेवलंय. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यामध्ये आता मी थोडंसं हिंग घालते आणि त्याचबरोबर 8 ते 10 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि 4 ते 5 तमालपत्र या फोडणीत घालते. चिकनच्या मॅरिनेशनमध्ये मी हळद वापरली आहे, त्याच्यामुळे फोडणीमध्ये मी हळद वापरत नाहीये. आणि आता लसूण थोडा ब्राऊन झाला की यामध्ये 2 छोटे बारीक चिरलेले कांदे घालायचे. कांदा छान ब्राउनिश रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये हे सर्व मॅरिनेट केलेलं चिकन घालूया आणि आता हे या फोडणीमध्ये अगदी छान परतून घ्यायचंय. आणि आता चिकन वाफेवर असंच 3 ते 4 मिनिटं झाकण ठेवून शिजवायचंय. हे पहा, 4 ते 5 मिनिट हे चिकन अगदी छान मी शिजवून घेतलेलं आहे. आणि आता चिकनमध्ये आपण मसाले घालूया. इथे मी 2 चमचे आगरी मसाला घालत आहे. त्याचबरोबर 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते. आता यामध्ये 1 चमचा घरगुती गरम मसाला मी घालते, हा घरीच मी बनवलाय. आता यामध्ये 1 छोटा वाटी मी गरम पाणी घालते आणि यामध्ये आता मी घालतेय 4 बटाट्याच्या फोडी. आणि आता आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचंय. 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता चिकन किती छान शिजत आहे मसाल्यांमध्ये आणि बटाटा देखील आता शिजत आलेला आहे. हे पहा, हे जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालायचंय. आणि आता वाटणापुरतं अगदी थोडंसं मीठ मी यामध्ये घालतेय, कारण अगोदर आपण 1 चमचा मीठ मॅरिनेशनसाठी वापरलेला आहे. आपण सुकं चिकन बनवतोय त्यामुळे पाण्याचा जास्त वापर आपल्याला करायचा नाहीये. वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आणि आता गॅस स्लो करायचा आहे आणि परत आपल्याला 5 ते 6 मिनिट हे सगळं शिजवून घ्यायचंय. आपलं आगरी पद्धतीचं असं हे छानसं सुकं चिकन तयार झालेलं आहे.